सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. आणि काय झालं आहे, 5-6 दिवस झालं थंडी कमी आली आहे, जरा बरं वाटतंय ना. तर केवढी थंडी होती, भरपूर सारी थंडी चालू झालेली होती आणि थोडंसं आबाळ आले. म्हणतात की ह्या दिवसात ह्याच्यासाठी आबाळ येतं, म्हणजे जे आपले हे असतं जुंधळा वगैरे, ते काहीतरी बी म्हणजे छान असं भरण्यासाठी कणसं आबाळ आलेलं असतं असं आत्या म्हणतात. आत्यांचं तिकडं झाडून चालू आहे, माझं झाडून मी तिकडे कचरा हे केला, बाहेरचं झाडून कचरा पेटवलेला आहे. आणि त्या दोघांची मस्ती तुम्ही बघितली आहेस कशी चालू आहे आणि केवढं आबाळ आलं आहे बघा. तर चला, काय होतंय कामामुळे ना थोडंसं व्हिडिओ बनवायला उशीर होतोय. म्हणे का व्हिडिओ करण करण म्हणते, पण व्हिडिओ काय करायला भेटत नाही आहे. रोज आपले शॉर्ट्स असतात, पण मोठा व्हिडिओ करायला मला काही वेळ मिळाला नाही. एक 10-15 दिवस तर आम्ही बाहेर कांदा चिरायला, काढायला, भरायला वगैरे जात होतो. ते झालं की मग घरची कामं चालू केली आणि आता आम्हाला पण सुरुवात करायची आहे. समोर जे रान आहे तिथे जरा म्हटलं थोडं भेंडीचं बी आहे ते लावून घ्यावं म्हणून एक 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 तयारी चालू आहे. त्या दोघांची मस्ती बघा केवढी चालू आहे. आणि तुरी करायच्या आहेत रानातल्या, त्या आधी करायच्या आहेत. तुरी काढून ठेवून पसरून ठेवलेल्या आहेत. तर रानात आम्ही आलो होतो, ते दोन दादा आले होते मदतीला, मशीन पण आली आहे. एवढा ढीक गोळा झालेला आहे. तर आता थोडंसं जे आहे ते गोळा करतो. दोन तुकड्यांमध्ये आमच्या तुरी आहेत. तर छान त्या दादांनीच येऊन तुरी काढल्या होत्या. आम्ही जात होतो बाहेर कांदा काढायला, थोडंसं तुरी काढायचं काम अवघड असतं, मग त्याच्यामुळे काय झालं, तर तेच आले होते मदतीला. मग त्यांनी काढून आज गोळा करायला पण मदत करायला आलेत आणि मी पण त्यांना मदत केली की चला म्हणलं थोडंसं आत्या आहेत घरी, हे करावं, पटपट पटपट गोळा जरी केलं तर ते नेऊन उचलून नेऊन टाकतात. तर म्हणजे तुरीला काय झालं होतं, पावसामुळे थोड्याशा ना भरपूर पाऊस झाला होता, त्यामुळे तुरीचं जरा नुकसान झालं. वाटतं तर आपण पण करूया काहीतरी. कारण ते काढायला इकडे घालतो, इकडे हे टाकतायत, ते दादांनी केली सुरुवात. आणि आत्यानी संध्याकाळी काय केलं, मी घरी आले, तुरी सगळ्या गोळा करायला त्यांना मदत केली आणि नंतर मी घरी आले, घरची कामं उरकली. आत्या पण थोडंसं काम करत होत्या, त्यांचंही काम झालं आणि भरपूर सारी मेथीची भाजी कोथिंबीर घेऊन त्यांना आले त्या दोन दादांना द्यायला. काय होतं, आम्ही पण जायचो कामाला आणि हे व्हायचं, संध्याकाळी यायला उशीर व्हायचा, मग भाजी आणायला जायला काही जमत नव्हतं. आत्यानी भाजी आणूसपर्यंत मी छान आमच्या दोघींसाठी चहा बनवला होता. मग मी चहा घेतला, आत्यांना चहा हे केलाय काढून ठेवला आहे. आणि आता चला म्हणलं जाऊयात तिकडे. मकाचं तुम्हाला मका आमची केवढी मोठी झाली आहे ते पण दाखवते. लाकडाला आम्ही दोघीजण तिकडे जाणार आहे त्या साईडला. एक बरे दिवस झाले जसं कामाला जात होते तसं तिकडे काय गेलोच नाही. आणि मका इकडून बघितलं तर खूप अशी उंच झालेली दिसते. तर चला म्हणलं मकाला एकदा, मकाच्या रानात एकदा चक्कर टाकून येऊया. गणेशचं काय चालू आहे तिकडे.
तर बसला शर्टाची बटणं लावत. मला सारखा माझ्यावर चिडलेला असतो की तू कपडे आपटती जोरजोरात आणि माझी बटणं तोडून टाकती. पण मी काय तसं करत नाही. कसं असतं, सैल बटणं असतात, निघतात. त्याला म्हणते मी बसवून देते, पण तो काय ऐकत नाही, त्याचंच खरं करतोय. आणि ह्या कोंबड्यांनी एवढा वैताग दिलाय, तर कोंबड्यांसाठी पण दाखवणार आहे मी तुम्हाला पुढे नेट आम्ही कसं पॅक केलंय, कारण समोर आता लावायचा आहे आम्हाला भाजीपाला. त्यामुळे कोंबड्यांची खूप घाण सवय की त्या उकरतात. आणि किती लांब आल्यात बघा आज, खूप अशा लांब आल्यात. आत्या पण यायला लागल्यात मागून लाकडं आणण्यासाठी. दोघींनी मिळून म्हणलं चला आहे वेळ तर लाकडं आणून टाकूयात. आणि मग परत म्हणलं कुठे जायचं जर असेल, कांदा वगैरे चिरायला आलं काम तर जाता येईल. म्हणजे कसं होतं, परत मग लाकडं आणायची खूप लांब आहेत, त्याच्यामुळं मग आणायला जायला काही वेळ मिळत नाही, असा गोंधळ झालेला असतो. तुमच्या खूप छान अशा माझ्या व्हिडिओला कमेंट्स असतात. काही ताई तर अशा म्हणतात की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तुमचा पत्ता सांगा, तुमचं जेवण आम्हाला खूप आवडतं. बरेचसेच असे प्रश्न असतात. मला एक कमेंट अशी आलेली आहे. तर आमची मका बघा आधी, खूप सुंदर अशी मका ही झालेली आणि आंब्याला बघा केवढी छोटी छोटी रोपं आहेत आणि त्याला मोहर लागलेला आहे. पण म्हणतात की 2 वर्ष काय हा मोहर हे करायचा नसतो, धरायचा नसतो, कारण रोपं छोटी असतात म्हणून.
एवढ्या झाडाला मोर लागलाय.
तर मकाला तणनाशक फवारलेला आहे की की म्हणजे आळीचा पण फवारा झाला आहे, खत भरपूर झालेला आहे.
मोहर लागलाय हो. ती लय झाडं मोठी होत नसते ती.
खूप छान अशी आता ही मका हे झालेली आहे, उंच झालेली आहे.
ती एक झाड तर आपल्या इथं.
तिकडची पण मका मी तुम्हाला नंतर दाखवेल.
त्याच्या एवढंच ऊन तेव्हा त्याला मोर लागलाय.
तिला पण तणनाशकाचा फवारा द्यायचा आहे, कारण त्याच्यात भरपूर सारं गवत झालेले आहे.
ह्या झाडाला हो.
आता इकडे थांबल्यात दोघी जणी मिळून, आता लाकडं गोळा करतो. या कोंबड्यांना घरी हाकलायचं.
गेल्या कोंबड्या.
इकडे इतक्या लांब आल्या आहेत, खूप लांब आलेले आहेत, कधी येत नाहीत, पण इकडे कसं काय आलं काय माहिती. आता त्यांना ना पूर्ण जाळी हे करून नेट बांधून आत पॅक करणार आहे.
बघ की किती झाली एक लेवल नाही आली.
आणि बेत होता संध्याकाळी जेवणामध्ये मटनचा. तर तुम्हाला म्हणजे तुमच्या कमेंट्स आले की ताई आम्हाला मटनचा रस्सा, म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आज जेवणात काय आहे, मटनचा रस्सा वगैरे असं दाखवलेलं होतं. तर तुमच्या कमेंट्स अशा आले की ताई आम्हाला त्याची रेसिपी दाखव की तू मटनचा रस्सा कसा बनवला. नक्की मी तुम्हाला दाखवेल, वेळ काढून तीही रेसिपी दाखवेल. भाकरी बनवलेली आहेत, भात एकीकडे शिजायला घातलेला आहे आणि मटनचा रस्सा छान असा उकळतोय. घरच्या येसराचा छान असा रस्सा आहे. येसराची पण तुम्हाला रेसिपी हवी. बऱ्याच तुमच्या अशा हे आहेत मला की कमेंट्स आहेत की ह्याची रेसिपी, त्याची रेसिपी, सगळ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलवर त्याचे व्हिडिओ मी एक एक करून दाखवेल. आणि दुसऱ्या दिवशी काय केलं, ह्या मकमध्ये फवारा मारायचं काम चालू आहे आणि भरपूर तिथं म्हणजे आधी टॅमॅटो होते, त्याच्यामुळे टॅमॅटोची रोपं भरपूर उगवली. तर एवढी सगळी रोपं आम्ही काढून त्याला बाजू त्याच्या मुळ्याला चिखल लावून ठेवलाय, म्हणजे ते रोपं सुकत नाही. आणि हे काय करतायत, ते औषध नेऊन देत आहेत ते जे काका आलेत फवारा मारण्यासाठी. तणनाशक फवारलं म्हणजे गवत जास्त येत नाही. ही पण मका खूप छान अशी उगवलेली आहे आणि त्याच्यातच ही सगळी रोपं होती टॅमॅटोची, ती काढली आहेत. म्हणलं कसं होईल, समोर जे रान आहे मी तुम्हाला प्रत्येक वेळ दाखवते, तिथे एका बाजूला ती रोपं लावली की एक दोरी तरी पूर्ण होईल. आणि आपली ज्वारी एवढी सुंदर आलेली आहे की तुम्ही लहान असल्यापासून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते ज्वारी आमची पहिल्यापासून दाखवते, ती किती छोटी होती बघा. आता पलीकडचं काही दिसत नाही, आमचं घरच दिसत नाही पलीकडच्या बाजूने. आणि आत्या रोपं गोळा का त्यांना ना मुळ्याला चिखल लावतायत सुकू नये म्हणून. तर असं आज इकडे पण चालू होतं, ह्याचा तणनाशक फवारायचं, परत मग आळीचा पण फवारा घ्यायचा आहे. तर आता ही रोपं काय करतो, दुपारनंतर मोटर चालू करायची, पाणी चालू करायचं आणि तिथे लावायची. लावल्यावर तुम्हाला मी रोपं नक्की दाखवेन. तर मला एक अशी कमेंट आली आहे की तुम्हाला यूट्यूबकडून पेमेंट मिळतं का? तर नाही, माझं अजून पेमेंट काय चालू झालेलं नाही आहे. थोडी प्रोसेस त्याची पण बाकी आहे, ती झालं की मी तुम्हाला ज्यावेळेस माझं पहिलं पेमेंट येईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, कारण तुमच्या ह्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच हे सगळं होणार आहे. आणि रानात आम्ही चालू केलेलं होतं भेंडी लावायचं काम. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलेच की आम्ही श्री गणेशा केला आहे समोरच्या रानात लावण्याचा. तर भेंडीचं बी शिल्लक होतं, तेच आम्ही लावतोय. म्हणलं भरपूर रान आहे, एक एक सव्वा एकर, एकर सव्वा एकर असं रान आहे ते आमचं जे समोरचं जे आहे फाउंडेशनचं रान जे आहे. तर म्हणलं दोन तीन गोष्टी भाज्यांच्या कराव्या, कारण कसं होतं, एक गोष्ट केली त्याला भाव नसला की झालं विषय तिथंच आमचा संपलेला असतो, की एवढा सगळा माल मग विकायचा कुठं नेऊन. म्हणून आता ह्यावेळी थोडंसं म्हणतात ना, माणूस चुकीतनं शिकतं. तर संध्याकाळचं छान असं वातावरण गावाकडचं बघा. पौर्णिमा असल्यामुळे काय झालेलं आहे, असं एक उजेड पण असतो आणि चंद्र पण लवकर उगवलेला असतो, सूर्य मावळत चाललाय. आणि मग आम्ही काय केलं, एक वाल भेंडी लावायचं ठरवलंय, परत दोडका, कारली, अशा बऱ्या म्हणजे एक तीन चार गोष्टी आम्ही त्याच्यात करणार आहे. मिरची पण लावणार आहे, ते मी तुम्हाला एक एक गोष्टी लावलेल्या दाखवेलच. आता लावलेली आहे भेंडी. तर आम्ही काय केलं, भेंडीचं पाच दोरे लावायचे राहिले होते, ते काम अर्ध सोडलं आणि लावायला घेतली टॅमॅटो.
बघा, पाणी प्यायला लागले.
ती टॅमॅटो पण एका दोरीला लावली. शेळ्यांना मामांनी काय केलं, हरभरा भिजवत भिजवत त्याच्यात भरपूर सारं गवत होतं ते काढलं. आणि शेळ्या काही जास्त नाहीत आता, दोन तीन बोकडं आहेत आणि एक शेळी आहे, तिचं छोटंसं बोकड असं राहिले, पण त्यांना तरी वैरण आणावं लागते. आणि हे बाजूनी मामांनी जे आमच्याकडे शिल्लक नेट होतं ते पूर्ण पॅक केलंय, कारण कोंबड्या बाहेर येऊ नये म्हणून. कारण कोंबड्या काय करतात, बाजूच्या रानात जातात, तिथे गव्हाला काहीतरी उकरत बसलेले असतात, मग ते म्हणतात की तुम्ही कोंबड्यांकडे लक्ष देत नाही. आणि आता आमच्या पण रानात आम्ही जे लावणार आहे तिथे पण ह्या कोंबड्या काय करणार, जाऊन उकराउकरी करणार, येऊन देणार नाहीत. कारण ह्या कोंबड्यांनी मिरचीला एक ना हे ठेवलेलं नाहीये, पान ठेवलं नाही. आता मिरच्या खायला आल्या असतील असत्या, पण त्यांनी काय केलंय, सगळ्या मिरच्यांची हेच करून पालच खाऊन टाकले, मिरच्या फुलं सगळं खाऊन टाकले. आणि मी तुम्हाला म्हणलेलीच आहे की आमच्याकडे 20 तारखेला कार्यक्रम आहे. कोणता कार्यक्रम आहे कसं आहे थोडंसं सांगण्यापेक्षा बघण्यात खूप मजा येईल, त्यामुळे मी ते सांगत नाही आहे. आत्याने काय केलं आहे, ते राहिलेलं गवत जे होतं मी आधी टाकले आणि राहिलेली दुधानीचं गवत मामाने काढून ठेवलं आणले. तिकडे जी पोती दिसत आहेत ते आमच्या तुरीची तेवढी पोती झालेली आहे. तर आमच्या रानामध्ये 10-12 कट्टे तुरी आम्हाला पूर्ण झालेल्या आहेत, तर त्या ठेवल्यात न्यायच्यात विकण्यासाठी. आणि आता ही काय करतो, वैरण टाकतो. आणि मगाशी ज्या मिरच्या मी तुम्हाला दाखवल्या, तर मसाला करायचा आहे, इसूर करायचा आहे. कार्यक्रमासाठी कसं असतं, नवीन इसूर बनवावा लागतो, मग त्याची ही तयारी चालू आहे. वांग्याच्या झाडाला भरपूर सारी वांगी लागलेली आहेत. तर आता काय करायचं आहे आम्हाला, राहिलेल्या पाच दोऱ्या ज्या आहेत त्या भेंडीच्या लावून काढायच्या आहेत. नंतर मग रोप आल्यानंतर बाकीचं काम करायचं. भेटूया पुढच्या व्हिडिओत.